Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
स्वखर्चातून लोकाभिमुख उपक्रम राबवणारे आदर्श व्यक्तिमत्व उद्योजक हरीश शेठ केरबा येवले पाटील. शिरूर तालुक्यातील धानोरे या छोट्याशा गावातील सर्वसाधारण सामान्य शेतकरी कुटुंबातून आपल्या अपार मेहनतीच्या जोरावर तालुक्यातील उद्योग व्यवसायांमध्ये एक नामांकित व्यक्तिमत्व म्हणून ज्यांनी अल्पावधीतच ओळख निर्माण केली, उद्योजक म्हणून ज्यांची ख्याती आहे, असे श्री घनोबा डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शनचे चेअरमन श्री हरीश शेठ केरबा येवले पाटील यांचा अभिष्ट चिंतन सोहळा नुकताच पार पडला. उद्योग क्षेत्राबरोबरच राजकीय, कला, क्रीडा, शेती, व्यापार अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. वाढदिवसाच्या निमित्ताने तालुक्यासह जिल्ह्यातील अनेक राजकीय व्यक्तींनी हजेरी लावली. नेहमीच उद्योग व्यवसाय बरोबरच समाजभिमुख विकास कामांना सामाजिक भान जपत देणगीच्या स्वरूपामध्ये भरीव अशी मदत नेहमीच ते करत असतात. सामाजिक बांधिलकीतून त्यांनी कोरोना काळात अनेक गरजूंना मदतीचा हात दिला, तर काही कोरोनाबाधित रुग्णांना उपचार घेणे शक्य नसताना त्यांनी स्वखर्चाने रुग्णांवर उपचार केले. शिक्रापूरसह परिसरात गरजू शालेय मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी पुढाकार घेतला. पूरग्रस्त भागामध्ये शिरूर तालुक्यातून सर्वाधिक मदत पाठवून मदत करणारे व्यक्तिमत्व म्हणजेच हरीश शेठ येवले पाटील. दिवाळी, रमजान अशा सणासुदीच्या दिवसांमध्ये कुटुंबाची आर्थिक परिस्थिती नाजूक असणाऱ्या कुटुंबियांना मदतीचा हात म्हणून मिठाई वाटप, कपडे वाटप असे विविध उपक्रम त्यांचे कौतुकास्पद आहे. सामाजिक बांधिलकीतून वृक्षारोपण, शालेय क्रीडा स्पर्धा, ओढा खोलीकरण असे नाविन्यपूर्ण उपक्रम देखील त्यांनी आपल्या स्वखर्चातून राबवले आहे. नुकत्याच धानोरा येथे पार पडलेल्या बैलगाडा शर्यतीचे आयोजन करून बैलगाडा घाट बांधणीसाठी आर्थिक मदतीचा हात देखील त्यांनी पुढे केलेला आहे. त्यांच्या या सामाजिक कामांमुळे सामाजिक भान जपणारा योद्धा म्हणून हरीश शेठ येवले पाटील यांची ओळख निर्माण झाली आहे. हेच ओळखून हरीश शेठ येवले पाटील यांच्या पत्नी वैशालीताई हरीश शेठ येवले पाटील यांना धानोरे ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच करून समाजसेवा करण्यासाठी प्रोत्साहन दिले आहे. तर उद्योजक हरीश शेठ येवले पाटील यांना देखील समाजसेवेसाठी जनतेच्या माध्यमातून मतदारसंघातून मोठा पाठिंबा मिळत असून येऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या माध्यमातून त्यांनी निवडणूक लढवावी अशी नागरिकांची अपेक्षा आहे. वाढदिवसानिमित्त तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट लाडके आमदार अशोक बापू पवार, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य सुजाता भाभी पवार, जिल्हा नियोजन समिती सदस्य पंडित आप्पा दरेकर, खरेदी विक्री संघाचे चेअरमन राजेंद्र नरोडे, पंचायत समिती सदस्य अर्चनाताई भोसुरे, उपसरपंच भानुदास भोसुरे, जनता दल महाराष्ट्र प्रदेश युवा अध्यक्ष नाथाभाऊ शेवाळे, अनेक राजकीय मान्यवर, विविध गावचे सरपंच, उपसरपंच, सोसायटीचे चेअरमन, तालुक्यातील सर्व पत्रकार, अनेक प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत वाढदिवस उत्साहात पार पडला. शिक्रापूर प्रतिनिधी घनश्याम तोडकर.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.